तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik रोड येथील I S P C N पीमधील मृत्यू झालेल्या कामगाराच्या वारसांच्या फाईल मंजुरीसाठी S P M C I L head office, नवी दिल्ली येथे पाठविण्यात आलेल्या होत्या. या वारसांना नोकरीवर घेण्याची ऑर्डरची दोनही प्रेसमधील कामगार बांधवांना आणि प्रत्यक्ष वारसांनाही प्रतीक्षा होती. आज सायंकाळी अखेर ही प्रतीक्षा संपली असून I S P व सी एन पीमधील पन्नास वारसांना नोकरीवर घेण्यास परवानगी देण्याचे आदेश S P M C I एलचे संयुक्त महाप्रबंधक अभिषेक श्रीवास्तव यांनी जारी केले असून I S P मजदूर संघास सदर आदेश प्राप्त झाल्यानंतर मयत कामगाराच्या वारसांनी आणि I S P C N P कामगारांनी मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी श्री जगदीश गोडसे, कार्यवाहक कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टिकेकर, कामगार पॅनलचे अध्यक्ष राजू जगताप, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, खजिनदार अशोक पेखळे आणि जॉईंट सेक्रेटरी अविनाश देवरुखकर, संतोष कटाळे, मजदूर संघाचे सर्व प्रतिनिधी यांचे जाहीर आभार मानून वारसांनी अक्षरशः जल्लोष करत, आनंदोत्सव करत फटाक्याची आतिषबाजी केली आहे. I S पीमध्ये सव्वीस आणि सी एन पीमध्ये चोवीस मयत कामगारांचे वारस नोकरीवर रुजू होण्यासाठी आवश्यक असलेल्या मेडिकल्स वगैरे कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर ते त्वरित ड्युटीवर रुजू होणार असून वेटिंग लिस्टमधील पुढील वारसांनासुद्धा लवकरात लवकर कामावर घेण्यासाठी I S P मजदूर संघ कार्यरत असल्याचं आणि अगोदर कामावर रुजू झालेल्या सत्याहत्तर मयत कामगार वारस व ऑर्डर असलेले पन्नास अशा एकूण एकशे सत्तावीस मयत कामगारांना चोवीस फेब्रुवारी रोजी सुरू करण्यात आलेल्या कॉम्पॅशनेट अपॉइंटमेंट पॉलिसीमुळं I S P आणि सी एन पी मजदूर संघाला मोठं यश मिळालं असल्याची प्रतिक्रिया मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
I S P मजदूर संघाच्या वतीनं गेल्या अनेक दिवसापासून मयत कामगारांच्या वारसाबाबत या वर्षीच्या ज्या काही पेंडिंग केसेस होत्या त्या संदर्भात पत्रव्यवहार त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. आतापर्यंत सत्याहत्तर मयत कामगारांच्या वारसांना न्याय देण्याचं काम I S P मजदूर संघाने त्या ठिकाणी केलेलं आहे. आज सुद्धा त्या ठिकाणी पन्नास जणांची ऑर्डर त्या ठिकाणी मजदूर संघास प्राप्त झाली आहे. ही सगळ्यात आनंदाची गोष्ट आज मजदूर संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्व मयत कामगार वारसांना न्याय देण्याची घडलेली आहे. आणि पुढील सहा जे वारस आहेत त्यांनी वारसा हक्काचं जे प्रमाणपत्र आहे ते कोर्टातून मिळाल्यानंतर ते सहा जण सुद्धा मध्ये येतील. असे छप्पन जणांची ऑर्डर करून घेण्याचं काम या I S P मजदूर संघाच्या वतीने आज करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघतोय की आज सर्व वारस त्या ठिकाणी आनंदी आहे. अनेकांचे घरून आम्हाला फोन आल्या फोन आले, त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य त्या ठिकाणी आनंदी आहे. उद्या आषाढी एकादशी आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला ही गोड बातमी या प्रत्येकाच्या घरात गेल्या कारणाने प्रत्येक जण त्या ठिकाणी आनंदी आहे. मी या ठिकाणी आता जवळपास एकशे सत्तावीस जण आणि ती सहा जण आली तर एकशे तेहतीस जण मयत कामगारांच्या वारसांना न्याय देण्याचं काम आहे मजूर संघाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये उर्वरित वारसांना सुद्धा आता दरवर्षी त्या ठिकाणी अशाच पद्धतीनं लवकरात लवकर कसं घेता येईल किंवा एकाच वेळेस सर्वांना न्याय कसा देता येईल, हे मजूर संघाचे चालू आलेल्या प्रयत्न चालू असलेल्या प्रयत्नांना सुद्धा यश त्या ठिकाणी याची शंभर टक्के खात्री मला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी सर्वांना त्या ठिकाणी लवकरात लवकर आता त्यांचे medical medical test, police verification already त्यांचं झालेलं आहे आणि कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळाल्यानंतर हे सर्व पन्नासशे पन्नास वारस त्या ठिकाणी दोन्ही कारखान्यामध्ये रुजू होतील, ही आमच्या करता एक आनंदाची गोष्ट आहे. या ठिकाणी सर्वात महत्वाची बाब म्हणजे आपण त्या ठिकाणी बघितलं की सर्व वारस या ठिकाणी उपस्थित आहे आणि मजदूर संघाने एक नया पैसा यांच्याकडून न घेता, कुठलाही खर्च त्यांना न येता या ठिकाणी त्यांना जी नोकरी दिलेली तो खरोखर त्यांच्या कुटुंबातील सदस्य होते स्वतः. ज्या पद्धतीने संघटनेच्या त्या ठिकाणी त्यांनी आभार व्यक्त केले, अनेक जण भावूक झाले, अनेकांना आपल्या वडिलांची आठवण झाली, अनेकांना आपल्या पतीची आठवण झाली. हा जो भावनिक क्षण आज त्या ठिकाणी होता, प्रेस कामगार त्या ठिकाणी आता सुटल्यानंतर आपल्या सेक्शन मधील जो सहकारी आपल्याबरोबर काम करायचा त्याचा मुलगा या ठिकाणी वा- कामाला येतोय, त्या कामगाराच्या चेहऱ्यावरचं समाधान आणि या सर्व वारसांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघितल्यानंतर खरोखर मजदूर संघाने जे केलेले काम आहे आज त्याला यश त्या ठिकाणी आलं, याचं समाधान आम्हा सर्वांना त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी या सर्व वारसांना त्या ठिकाणी एवढीच विनंती करेल का आता आपले वडील गेल्यानंतर आपल्या कुटुंबाची जी परिस्थिती होती ती आता परत सुधारण्याचं काम, आपल्याला आपल्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळण्याचं काम आता भविष्यात करायचं आहे, हीच त्यांच्याकडून माफक अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा त्यांना एकदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.
दरम्यान ह्या वारसांनी आज अशा पद्धतीनं आपला आनंदोत्सव साजरा केला असून मजदूर संघाच्या प्रयत्नांमुळे त्यांच्या आयुष्यामध्ये एक मोठं आनंदाचं वळण आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला आलंय आणि मजदूर संघ त्यांच्यासाठी या प्रयत्नांमध्ये ईश्वर साक्ष ठरल्याची प्रतिक्रिया वारसांनी व्यक्त केली आहे. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.